खालापूर पोलीस ठाण्याअंतर्गत सरनौबत नेताजी पालकर विद्यालय आणि यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक येथे अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी विद्यार्थ्यांसाठी विविध ज्ञानवर्धक आणि रोमहर्षक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या शानदार कार्यक्रमात निबंध स्पर्धा, व्याख्यान, चर्चासत्र अशा विविध स्पर्धांनी विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेतले. खालापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे आणि माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे प्रतिष्ठित सदस्य यशवंत सकपाळ यांनी 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना माहिती अधिकाराच्या महत्त्वपूर्ण बाबी समजावून दिल्या. विद्यार्थ्यांच्या जीवनात या अधिकारांचा उपयोग कसा होऊ शकतो हे त्यांनी खूपच प्रभावीपणे स्पष्ट केले. यावेळी महिला पोलीस हवालदार स्वप्नाली पवार यांनी उपस्थित महिला शिक्षक आणि महाविद्यालयातील मुलींना संकट काळात महिलांनी कोणती पावले उचलली पाहिजेत याबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिले. त्यांनी पोलीस ठाण्याच्या पोलीस काका, पोलीस दिदी यांची ओळख करून दिली. तसेच 112 या आपत्कालीन संपर्क क्रमांकांची सविस्तर माहिती दिली. सदर कार्यक्रमात खालापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, पोलीस हवालदार स्वप्नाली पवार, गोपनीय विभागाचे दिनेश भोईर, समीर पवार यांच्यासह माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे यशवंत सकपाळ, सुरेश गावडे, संस्थेचे कार्याध्यक्ष योगेंद्र शहा, मुख्याध्यापक बोंबले सर, कुंभार सर आणि शिक्षकवृंद उपस्थित होते. यावेळी 150 ते 200 विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रम अत्यंत यशस्वी आणि प्रभावी ठरला आणि विद्यार्थ्यांमध्ये माहिती अधिकाराची महत्त्वपूर्ण जागरूकता रुजवण्यात आली. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, चौक, खालापूर.